हा खरं म्हणजे पुसदचा जनतेचा विजय आणि नाईक परिवारावर जो प्रेम आहे तो अटूट आहे, हे आज जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि हा विजय खरोखर म्हणजे महायुतीचा असेल, पण महायुतीपेक्षाही मोठं म्हणजे सन्मान्य मनोहर भाऊ यांच्यावरचा जो प्रेम आहे जनतेचं, ते त्यांनी आज दाखवून दिलं आहे की हे कायम प्रेम आहे त्यांच्यावर.
आणि दादा, लाडकी बहीण योजना, मी महिला पत्रकार असल्यामुळे तो प्रश्न विचारते, तिचा किती तुम्हाला फायदा झाला?
लाडकी बहीणचा 100% माझं मत आहे की 100% महाराष्ट्राची सत्ता येते आहे आणि जे दिग्गजांचा पराभव होतोय विरोधी पक्षातले, त्याला एकमेव माझं मत आहे की लाडकी बहीण, लाडकी बहिणींचा सर्व आमच्या लाडक्या भावांवरचा जो जो प्रेम आहे महायुतीवरचं, हा इथे दिसून येतोय.
बरं दादा, आणि स्टार प्रचारक हा
आणि स्टार प्रचारक म्हणून काही आपल्या याच्यातले राहिलेले आहेत, त्यांच्यामुळे.
अर्धांगिनी म्हणून मोहिनीताईंचा काय रोल राहिला?
100% मी क्रेडिट तिलाच देणार. महायुतीचे सर्व घटक पक्ष आणि घरातून जर म्हणायचं असेल तर मोहिनीचं योगदान हा फार मोठा आहे याच्यात. आणि ती अक्षरशः हाऊस टू हाऊस पायाने फिरली आहे, रोज 5, 10-10, 15-15 किलोमीटर फिरायची ती, तर निश्चित माझं श्रेय तिला द्यावं लागेल.
आणि दादा, तुम्हाला खात्री होती का की तुम्ही एवढा रेकॉर्ड ब्रेक, म्हणजे मनोहर भाऊंचा रेकॉर्ड तोडून एवढ्या मताने विजय होताल?
नाही, मला खात्री नव्हती, पण विश्वास असा होता की सन्मान्य मनोहर भाऊ यांनी सर्वांना आवाहन केलं होतं, तर आव्हानाला प्रतिसाद म्हणून 40,000 50,000 असं अपेक्षित होतं, पण हे प्रेम, भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी सर्व जनतेचं, सर्वांचं मी ते आभार व्यक्त करतो. आणि आमची मस्ती ही जनताच आमची मस्ती आहे.